अकोले तालुक्यातील पश्चिम पट्ट्यात अतिवृष्टी सदृश्य स्थिती निर्माण झाली आहे. अनेक ठिकाणी रस्त्यात झाडे पडणे, गावांचा संपर्क तुटणे, घराचे नुकसान होणे अशी परिस्थिती निर्माण होऊ शकते. अशी परिस्थिती निर्माण झाल्यास माझ्याशी किंवा माझ्या कार्यालयाशी संपर्क करावा. आपणास त्वरित मदत केली जाईल. यासाठी मोबाईल नंबर नव्याण्णव बावीस चौऱ्याऐंशी पासष्ट ब्याण्णव, नव्याण्णव साठ एकोणसत्तर त्रेसष्ट शून्य दोन यावर संपर्क करा असे आवाहन आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्याकडून करण्यात येत आहे.
अकोले तालुक्यामध्ये पश्चिम पट्ट्यात खूप पर्जन्यवृष्टी चालू आहे. अतिवृष्टी सदृश्य सगळी परिस्थिती आहे आणि त्यामुळं बऱ्याच शेतकऱ्यांना त्रास होण्याची, म्हणजे शेतीचे बांध फुटणे किंवा काही गावांना रस्ते जे जोडले त्या रस्ते गावांचा संपर्क न होणे किंवा रस्ते वाहून जाणे असं प्रकार होऊ शकतो. तर अशी काही अडचण निर्माण झाल्यास कृपा करून माझ्याशी संपर्क साधावा, माझ्या कार्यालयाशी संपर्क साधावा किंवा तहसीलदार महोदयांबरोबर संपर्क साधावा ही मी सगळ्या मायबाप जनतेला विनंती करतो. आणि शंभर टक्के तुम्ही त्या सूचना केल्या तर मी लगेचच्याला माझी यंत्रणा तिथपर्यंत पोहोचवेल, तुम्हाला मदत करेल. माझा संपर्क क्रमांक आहे नव्याण्णव बावीस चौऱ्याऐंशी पासष्ट ब्याण्णव आणि दुसरा संपर्क क्रमांक क्रमांक आहे एक्क्याण्णव बहात्तर अकरा दहा अकरा. कृपा करून काही जर तुमच्या गावाला संपर्क होत नाही, रस्ते फुटले किंवा शेताचे बांध तुटले तर किंवा पिकांचं नुकसान झालंय असा काही प्रकार घडला किंवा जनावरं दगावले गेले, साथीचे आजार सुरू झाले, असा काही प्रकार जर झाला तर कृपा करून माझ्याशी संपर्क साधा. धन्यवाद.